डीजेच्या आजारपणातून सोलापूरला बरे करण्यासाठी फक्त एक मिस कॉल देण्याची हाक समस्त सोलापूरकरांना वीरशैव व्हिजन व डीजेमुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं देण्यात आल्याची माहिती वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले व कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्या सोलापुरात नोकरी रोजगाराच्या संधी अतिशय कमी प्रमाणात असल्यामुळे परिणामी सोलापुरातील तरुण पुणे, मुंबई, बंगळूर अशा मोठ्या शहरात कायमस्वरूपी स्थलांतरित होत आहेत. हे रोखण्याची अत्यंत आवश्यकता असलेल्या काळात सोलापुरात विधायक कार्याऐवजी पारंपरिक वाद्यांऐवजी तरुणांना डॉल्बी डीजेची आवड लागली आहे. सोलापुरात होणाऱ्या विविध मिरवणुकांमध्ये लावण्यात येणाऱ्या डीजे डॉल्बीमुळे अनेक सोलापूरकरांना कानाच्या, हृदयाच्या, मेंदूच्या समस्या उद्भवत आहेत. सोलापूरच्या सर्वांगीण विकासाच्या व आरोग्याच्या दृष्टीने ही बाब अतिशय गंभीर आणि घातक आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना, गर्भवती महिलांना अशा मोठ्या आवाजामुळे गंभीर समस्यांना सामोरे जावे लागण्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे सोलापूर डीजे मुक्त व्हावे अशी सामान्य जनतेची इच्छा आहे. त्यांची इच्छा मिस कॉलच्या रूपात आमच्यापर्यंत पोहोचेल. जितक्या नागरिकांकडून मिस कॉल येतील तेवढी संख्या पोलीस आयुक्तांना निवेदनाद्वारे देण्यात येऊन डीजे बंदीची मागणी करण्यात येणार आहे. या उपक्रमाला वेकअप सोलापूर डिजिटल मॅगझिनचे संचालक राहुल शेटे यांचे सहकार्य लाभले आहे. कॉल केल्यानंतर मेसेज येणार आहे. याकरिता ज्यांचा डीजेला विरोध आहे त्यांनी एक्क्याण्णव अडुसष्ट बहात्तर सत्त्याण्णव एकोणतीस या क्रमांकावर मिस कॉल द्यावा असे आवाहन वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला डीजे मुक्त कृती समितीचे सदस्य आसिम सिंदगी, कौस्तुभ करवा, वेकअप सोलापूरचे राहुल शेटे, वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, धानेश सावळगी, सोमनाथ चौधरी उपस्थित होते.
मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आपल्या सोलापूरला डीजेचा आजार जडलेला आहे. हा आजार घालवण्यासाठी सोलापूर शहरात डीजे मुक्त कृती समितीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनात वीरशैव व्हिजनचाही सहभाग असावा या उद्देशानं आम्ही फक्त एक मिस कॉल द्या डीजे मुक्त सोलापूरसाठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. सोलापुरात डीजे बंदी व्हावी असं अनेक सामान्य नागरिकांचं मत आहे, पण ते समोर येऊन व्यक्त होऊ शकत नाहीत. काही त्यांच्या अडचणी असतील, वेळ नसेल, अनेक कारणं आहेत. मग अशा घर बसल्या त्यांना ह्या डीजेला विरोध दर्शवता यावा, एक दहा सेकंदामध्ये एक मिस कॉल त्यांनी घर बसल्या द्यावं आणि या डीजे बंदीच्या चळवळीत आपलं योगदान द्यावं या हेतूनं आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. एक्क्याण्णव अडुसष्ट सातशे एकोणतीस सातशे एकोणतीस, मी पुन्हा एकदा सांगतो, एक्क्याण्णव अडुसष्ट सातशे एकोणतीस सातशे एकोणतीस या क्रमांकावर त्यांनी मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर त्यांना एक मेसेज येणार आहे आणि त्यांची नोंद आमच्याकडे होणार आहे आणि हा संपूर्ण डेटा जितके जण आम्हाला मिस कॉल देतील त्यांचं संख्या घेऊन आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन देणार आहे की इतक्या लोकांचा विरोध डीजेला आहे आणि आपण यावर कार्यवाही करावी, डीजे बंदीची परिपत्रक काढावं असं आम्ही मागणी त्यांच्याकडे करणार आहोत. या सर्व सोलापूरकरांनी सहभाग नोंदवावा अशी मी नम्र विनंती.